पुण्यातील बांधकाम मजुरांची सुरक्षा वाऱ्यावर. इमारतीच्या सातव्या मजल्यावरून पडून एका परप्रांतीय मजुराचा मृत्यू. मजुरांचा जीव गेला, बिल्डरचे काय गेले? पंचवीस वर्षीय तरुणाच्या या मृत्यूस जबाबदार कोण? मजुरांच्या सुरक्षिततेविषयी पुढील काळजी घेण्यास नेमकं कोण जबाबदार? त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था करण्यास बिल्डरांकडून हलगर्जीपणा, निष्काळजीपणा. बाणेरमधील एका बांधकाम गृहप्रकल्पावर काय घडलं? या इमारतीवरून कोसळून कुणाचा झाला मृत्यू? मजुरांची सुरक्षा वाऱ्यावर, बिल्डर कधी येणार ताळ्यावर? पुण्यातील बाणेर परिसरात इमारतीच्या सातव्या मजल्यावरून पडल्यानं एका बांधकाम मजुराचा मृत्यू झाला. दहा डिसेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास हा प्रकार घडला आणि पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षिततेविषयीचा प्रश्न ऐरणीवर आला. गृहप्रकल्प निर्मितीच्या माध्यमातून बांधकाम व्यावसायिक करोडो रुपये कमावतात, पण या इमारती उभ्या राहता राहता कितीतरी कामगार आपला जीव गमावतात. मजुरांचा जीव जातो, पण बिल्डरचे काय जाते? या कामगारांचा वाली कोण? या प्रश्नांची उत्तरं आजही अनुत्तरित आहेत. TOP NEWS MARATHIनं या घटनेच्या मुळापाशी जाऊन शोध घेतल्यानंतर काही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. पाहुयात याच विषयीची संपूर्ण इनसाइड स्टोरी. मजुरांची सुरक्षा वाऱ्यावर, बिल्डर येणार का ताळ्यावर? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI.
हीच ती इमारत जिच्या सातव्या मजल्यावरून कोसळून अजित बागले या तरुण बांधकाम मजुराला आपला जीव गमवावा लागला. अजित बागले हा पंचवीसीतला तरुण पाच सहा दिवसांपूर्वी छत्तीसगड येथून पुण्यात पोट्या पाण्यासाठी येतो काय आणि इमारतीच्या सातव्या मजल्यावरून कोसळून जीव गेल्यानं या तरुणाचा मृतदेह एका आठवड्याभरात त्याच्या गावी जातो काय? पोटा पाण्यासाठी घरातून बाहेर पडलेल्या आपल्या चालत्या बोलत्या तरुण मुलाचा मृतदेह पाहून त्याच्या कुटुंबियाची अवस्था काय झाली असेल याचा विचारही करवत नाही. दहा डिसेंबर रोजी सकाळी बांधकाम साईटवर नेमकं काय घडलं पाहुयात आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी घटनास्थळी जाऊन घेतलेला हा आढावा.
कष्ट करून स्वतःचं पोट भरणाऱ्या माणसाच्या जीवाची किंमत आजकालच्या जगात आहे की नाही असा प्रश्न पडण्यासारखी एक धक्कादायक घटना पुण्यात घडलेली आहे. मी पुण्याच्या बाणेर परिसरात आहे. तुम्ही जर माझ्या मागे आता पाहिलं तर या ठिकाणी एक खूप मोठी कन्स्ट्रक्शन साईट आहे, ज्या ठिकाणचं काम चालू आहे. आज हे काम सगळंच बंद असलेलं दिसून येते आणि याच कन्स्ट्रक्शन साईट वरती ही धक्कादायक घटना घडली. आपण बघितलं तर वृंदानंद ब्लिस यांच्या मार्फत केला जाणारा हा प्रोजेक्ट आहे, नवीन कन्स्ट्रक्शन साईट आहे. याच ठिकाणी काल चौथ्या ते पाचव्या मजल्यावरून पडून एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा मजूर या ठिकाणी प्लास्टर करण्याचं काम करत होता. बांधकाम करणारे हे सगळे मजूर आहेत. या सगळ्यांचंच काम दुपारच्या सुमारास चालू होतं आणि जवळपास हाती आलेल्या माहितीनुसार दीड दोन वाजता या ठिकाणी हा मजूर वरच्या मजल्यावरून खाली पडला. चौथा ते पाचवा मजला होता आणि तिथून खाली पडल्याच्या नंतर त्याला खूप जास्त मार लागलेला होता, काही हाडं तुटलेली होती. अतिशय जखमी अवस्थेत या ठिकाणी असलेले काही मुकादम असतील किंवा मग मजूर असतील, या सगळ्यांनी मिळून त्याला रुग्णालयात नेलं. मात्र तिथे नेल्यानंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हे सगळं जर प्रकरण आपण वरवर पाहिलं तर असं वाटू शकतं की यामध्ये इतकं सिरियस काही नाहीये, मात्र हा खूप जास्त गंभीर प्रकार आहे. कारण इतकी मोठी घटना घडूनही या घटनेची कुठेही चर्चा झालेली नाहीये, या विषयावर कुणीही बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे हा सगळा प्रकार नेमका कसा घडला, या ठिकाणचे जे मजूर आहेत, पुण्यात अशा असंख्य साईट आहेत, कन्स्ट्रक्शन साईट आहेत, ज्या ठिकाणी मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत, ज्या ठिकाणी हजारो लाखोंच्या संख्येने मजूर जे आहेत ते परप्रांतीय मजूर काम करताना पाहायला मिळतात, काही मराठी भाषिक मजूर सुद्धा काम करतात. मात्र या मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न अनेक दिवसांपासून चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळतोय. कारण <coughs> जर आपण पाहिलं तर गेल्या काही वर्षांमध्ये अनेकदा अशा प्रकारच्या घटना समोर येतात. मजुरांच्या सुरक्षेची काळजी न घेतल्यामुळे हे मजूर अनेकदा खाली कोसळतात, त्यात त्यांचा दुर्दैवी अंत सुद्धा होतो. अशाच प्रकारच्या घटना वारंवार घडत असताना ही एक घटना या ठिकाणी घडली आहे. त्यामुळे ही घटना नेमकी कशी घडली, ही जी कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे या साईट वरती मजुरांच्या सुरक्षेची काळजी खरंच घेण्यात आली होती का? जर काळजी घेण्यात आली होती तर मग हा अपघात नेमका कसा झाला, हे सगळं आज आपण इथे जाऊन इथले जे काही मजूर आहेत, ज्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत, जे कोणी प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्याशी बोलून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
या दुर्घटनेत जबर जखमी झालेल्या अजितला इतर मजुरांनी रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सुरुवातीला या मजुरांनी पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दाखल केली नाही. मात्र संबंधित मजुराच्या मृत्यूनंतर अखेर बाणेर पोलिसांनीच याबाबत तक्रार दाखल करून गुन्हा दाखल केला. याबाबत पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांच्याकडून.
मी आत्ता या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती आली आहे. या मजल्यावरती इथले सगळे जे मजूर आहेत ते राहताना आपल्याला दिसत आहेत. याच मजल्यावरती जो व्यक्ती या ठिकाणून खाली पडला होता तो सुद्धा याच मजल्यावरती राहत होता. इथे काही मजूर सुद्धा आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलायचा प्रयत्न करूयात. आपका नाम क्या है और आप क्या काम करते हैं यहाँ पे?
मेरा नाम है गणपत महिलांगे और मैं काम करता हूँ बिगारी का.
कहाँ से है आप?
मैं छत्तीसगढ़ से हूँ.
और जब ये कल जो घटना हुई, आपका ही एक साथी यहाँ से गिर गया था, आप थे क्या तब यहाँ पे?
उस समय मैं मैडम अंदर में काम कर रहा था. उसको कटिंग करने के लिए ना, गट्टू का जो कटिंग होता है उसको कटिंग करने के लिए मैं अंदर में काम कर रहा था.
वो क्या काम कर रहे थे जो गिर गए?
वो बांध काम कर रहा था.
तो कब आपको ये पता चला कि वो गिरे हैं ऐसा?
जब वो लोग दो, दो आदमी था, वो चिल्लाया, एक एक आदमी एक दो मिस्त्री काम कर रहा था, उसमें का एक चिल्लाया तो मैं उसको जाकर देखा तो नीचे गिर गया था. उस समय कैसे गिरा वो उसको मेरे को मालूम नहीं.
कुछ सेफ्टी वगैरह लगाया नहीं था उन्होंने, हार्नेस वगैरह?
सेफ्टी बेल्ट लगाया था मैडम, हेलमेट सेफ्टी बेल्ट, हाँ, तो देखा तो टूट गया था सेफ्टी बेल्ट.
फिर भी गिर गया। अच्छा, उनका नाम क्या था वो जो गिरे थे?
उसका नाम अजीत है.
आपके कुछ जान पहचान के थे वो?
नहीं मैडम.
तो मतलब कब से वो काम कर रहे थे यहाँ पे?
वो चार पांच रोज से काम कर रहा था इधर. हम्म.
क्या सिर्फ बांधकाम जो होता है प्लास्टर वगैरह वही कर रहे थे?
बांध काम ही करता था वो. हम्म.
तो जब वो गिरे थे आपने खुद जाके देखा था नीचे वगैरह कुछ?
हाँ, नीचे जाके देखा ना.
कितना लगा था उनको?
उसको तो चोट लगा था बहुत ज्यादा.
बहुत ज्यादा लगा था, लेकिन यहाँ पे जिंदा था वो आदमी?
हम्म. हाँ, इधर जिंदा था.
फिर आगे क्या किया?
उसको लेकर हॉस्पिटल लेकर गया.
कौन लेके गया?
और इसमें और अब इधर का कौन कौन लोग लेकर गया है उसको जानकारी नहीं है, क्या भीड़ था वहाँ.
तो मतलब यहाँ के जो लेबर है वही थे आप में से या कोई मैनेजर वगैरह
हाँ हाँ हाँ, हमारे में से ही लेबर लेकर गया था.
आपके में से?
हाँ,
वो अभी कहाँ पे वो लेबर जो लेके गए थे?
वो लेकर वो लोग किधर गए हैं अभी मेरे को मालूम नहीं है मैडम.
तो उनके कुछ घर वाले आए थे यहाँ पे जान पहचान करने के लिए, पूछताछ के लिए कुछ?
आज तो कल तो नहीं आया था और आज कोई कोई आया था, उसके रूम को खोलकर उसके सामान वामान लेकर गया को, कोई. उस समय मैं नहीं था, मैं बाहर गया था, मार्केट गया था. अब जब मैं आया तो पता चला मेरे को.
तो अभी आपको पता है वो लोग कहाँ पे है, उनके घर वाले, कुछ आपकी कुछ उनसे बातचीत हुई थी?
नहीं, मेरे से कुछ नहीं हुआ है मैडम बातचीत।
तो अभी ये सब जो हुआ उसके बाद में कुछ पुलिस वगैरह आई थी या आप लोगों में से कोई पुलिस के पास में गया था क्या?
हाँ मैडम, वो गया था पुलिस के पास में और साहब लोग भी गया था और हमको अभी पता नहीं है, हम नहीं गए।
अच्छा, तो पुलिस ने क्या, पुलिस यहाँ पे आई थी कुछ देखने के लिए वगैरह, जांच पड़ताल के लिए?
हाँ, कल आया था, कल.
कल आके गए थे.
हाँ, कल आके गया था.
ओके. तर आपण बघतोय या ठिकाणी ही घटना घडली होती, त्याच ठिकाणी मी आत्ता उभी आहे. आपण जर पाहिलं तर पलीकडच्या बाजूला जसं इथले मजूर सांगतात त्यानुसार पलीकडेच जो व्यक्ती ज्यांचं नाव अजित होतं त्यांची रूम पलीकडेच आहे. आपण ती रूम सुद्धा बघायचा प्रयत्न करूयात या ठिकाणी. ही जी रूम इथे आपल्याला दिसतीये हीच त्यांची रूम असल्याचं सांगितलं जात आहे. इथे जे इतर मजूर आहेत आपण बघतोय की काम चालू असल्यामुळे, अंडर कन्स्ट्रक्शन ही संपूर्ण बिल्डिंग असल्यामुळे याच बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावरती किंवा दुसऱ्या मजल्यावरती काही जण मजूर जे आहेत ते इथेच राहत आहेत. आणि इथेच अजित नावाचा हा जो व्यक्ती होता जो दुर्दैवाने काल खाली पडला आणि त्याचा त्यामध्येच मृत्यू झाला, तो व्यक्ती याच ठिकाणी राहत होता. आज सकाळी येऊन त्यांच्या घरच्यांनी इथलं काहीतरी सामान वगैरे नेल्याचं आत्ताच आपल्याला एका इथल्याच मजुराने सांगितलं. आणखीन काही महिला सुद्धा आहेत ज्या इथेच असायच्या. कल जब ये सब कुछ हुआ था आप थी यहाँ पे?
नहीं, हम लोग दूसरे साइड पे गए थे काम पे। सात बजे आया, साढ़े आठ बजे इधर से निकल गया था और वो ना सात बजे आया उधर से वापस।
तो आपको कब पता चला कि ऐसा कुछ हुआ है?
आने के बाद सब कुछ हो गया था, हम लोग आया था, कुछ भी नहीं था।
तो जो आदमी यहाँ से गिर गया वो आपके जान पहचान का था कुछ?
नहीं, काम इधर करता था, जान पहचान बातचीत कुछ भी नहीं था उसके साथ में।
कितने दिन से काम करता था यहाँ पे?
वही कुछ छः सात दिन हुआ होगा।
तो आपकी कुछ बातचीत नहीं होती थी उनसे?
नहीं नहीं, कुछ बातचीत नहीं है।
अभी आप यहाँ पे भी काम करती है क्या इस बिल्डिंग में?
रहता है काम तो इधर भी करता है, अभी नहीं है तो दूसरे साइड जाता है।
अच्छा, तो यहाँ पे कुछ सेफ्टी के लिए होता है क्या, हार्नेस वगैरह कुछ?
हाँ, होता है ना। अब क्या मालूम, हमको भी पंद्रह दिन हुआ है तो इधर तो एक दो दिन किया काम, बाकी दूसरे साइड पे जा रहा है तो पता नहीं।
मी आत्ता या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती आहे. आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी जे मजूर होते ते पडले होते. इथून आपल्याला खाली दिसत असेल, खाली एक खड्डा दिसतोय, त्याचबरोबर बांबूचं एक स्ट्रक्चर बनवलंय ज्याच्यावरती बऱ्याच वेळा मजूर जे आहेत ते उभा राहून काम करत असतात. खाली पडल्याचं आपल्याला दिसतंय.
याच ठिकाणी वरच्या मजल्यावरून म्हणजे चौथ्या ते पाचव्या मजल्यावरून हा जो मजूर होता तो खाली पडला होता आणि त्यानंतर तात्काळ इथल्याच लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर खरं तर त्याचा मृत्यू झाला. या ठिकाणून आपण बघतोय की जसं मजूर इथले काही सांगतायत की त्यांना सेफ्टी बेल्ट होता तो सुद्धा लावलेला होता, मात्र सेफ्टी बेल्ट तुटला होता आणि त्यामुळे हा जो व्यक्ती होता तो खाली पडला. अंतर खूप जास्त आहे, हाईट खूप जास्त आहे आणि आपण जर पाहिलं तर इथून खाली पडलेला माणूस किती वाईट पद्धतीने पडला असेल याचा आपण विचार करू शकतो. आपण जर बाजूला पाहिलं तर सेफ्टी पर्पजसाठी या ठिकाणी काही बांबू सुद्धा बांधलेले आहेत, मात्र जितकी प्रिकॉशन, जितकी काळजी घ्यायला अपेक्षित असते तितकी मात्र घेण्यात आली नव्हती. त्यामुळेच खरं तर हा मजूर खाली पडला. जेव्हा खाली पडला होता त्या तेव्हा त्याला खूप जास्त मार लागलेला होता, काही हाडं सुद्धा तुटलेली होती अशी प्राथमिक माहिती इथल्याच काही मजुरांकडून आपल्याला मिळते. हाडं सुद्धा त्याची तुटलेली होती आणि त्यानंतर इथल्याच काही मॅनेजर लोकांनी वगैरे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथून नंतर त्याचा आता या सगळ्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा कोणी प्रत्यक्षदर्शी आहे का हे सुद्धा शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
कामगारांच्या जीवाचं रक्षण करणं हे संबंधित बांधकाम व्यावसायिक आणि ठेकेदाराची जबाबदारी असते. याबाबत कामगार संरक्षण कायदा नेमका काय सांगतो याची माहिती देखील टॉप न्यूजनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट विशाल जाधव यांनी याबाबत काय म्हटलंय पाहूया.
अ, तर बांधकाम कामगार कायदा जो आहे अ, हा ॲक्च्युली राष्ट्रीय कायदा आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये त्याचे नियम केलेले आहेत. अ, त्या त्या कायद्यासंदर्भामध्ये केंद्रीय पातळीवर, राज्य पातळीवर बोर्ड तयार केलेले आहेत आणि ते बोर्ड ह्या कायद्याचं अंमलबजावणी करतं. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर कामगार आयुक्त कार्यालय आहे, त्यांच्यामध्ये खास काम बांधकाम कायद्यासंदर्भामध्ये नियंत्रण करणारी यंत्रणा आहे. आता ह्या कायद्यामध्ये काय अंतर्भूत आहे, तर ह्या कायद्यामध्ये जसं कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस आहे, त्याच धर्तीवर हा कायदा आहे. त्याच्यामध्ये कामगारांचं कल्याण आहे, बांधकाम कामगारांची कामगारांची सुरक्षितता आहे, जे बांधकाम सुरू करतायत त्या उद्योगांची नोंदणी आहे, तर ह्याबद्दलचं नियमन ह्या कायद्यामध्ये केलं जातं. आणि त्या कायद्यामध्ये विविध प्रकारचे नियम आहेत आणि त्याला शास्ती पण आहे, म्हणजे त्याला आपण पेनल्टी म्हणतो इंग्रजीमध्ये, की एखाद्याने जरी कायद्याचा भंग केला तर त्याला शिक्षा आहे. ही तरतुदी झाल्या. ॲक्च्युली याची अंमलबजावणी कितपत होते आणि कितपत त्याला शिक्षा केल्या जातात, त्याबद्दलची यंत्रणा पुरेशी आहे का, त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते का, हे अनेक मुद्दे आहेत. हे अंमलबजावणी स्तराचे आहेत, पण कायद्या स्तरावर तर त्याच्या तरतुदी केलेल्या आहेत.
पण आता या आपण जशी कालची घटना पाहिली की त्या ठिकाणी जर हार्नेस असेल किंवा नसेलही तर आता एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला असेल बांधकाम साईटवरती तर कितपत या सगळ्यामध्ये पेनल्टी लागू शकते?
समजा त्यांनी काही नियम भंग केला असेल, सुरक्षिततेच्या साधनं पुरवली नसतील किंवा काही, आणि हे तपासा किंवा गुन्हा दिसतं, प्रथमदर्शन दिसतंय की नाही केलेलं, तर त्यांच्यावर गुन्हा नोंदवू शकतो का शंभर टक्के ते त्याच्यामध्ये निष्काळजीपणाचा गुन्हा तर शंभर टक्के नोंदवला जाऊ शकतो. बांधकाम कायद्यामध्ये जर म्हटलं आपण तर त्याच्यामध्ये एखाद्या कायद्याचा भंग करणे त्याबद्दलची तीन महिन्याची याची शिक्षा आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासात सिद्ध झालं तर तीन महिने त्याला तुरुंगवास होऊ शकतो. आणि आता हे झालं negligence on for providing six safety equipments, हे खाली जर तीनशे चार अ पुरा जुन्या कायद्यामध्ये I P सीमध्ये त्या त्याखाली गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याची तपासणीमध्ये तर दोषाला तर शिक्षा होऊ शकते.
आणि जसं सर तुम्ही म्हटलात की त्यामध्ये सेफ्टी प्रिकॉशन्स बद्दल या कायद्यात उल्लेख आहे, तर सेफ्टी प्रिकॉशन्स म्हणजे नेमकं काय काय करणं अपेक्षित आहे?
आता सेफ्टी प्रिकॉशन्स म्हणजे काय की त्याच्यामध्ये सुरक्षितता म्हणजे कामगारांना त्याच्या शरीरावर धारण करण्याच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे हेल्मेट आहे किंवा काही ग्लोव्ज आहेत, I protection आहे, नंतर तो तो उंचावर जर काम करत असेल तर त्यासाठी जी नेट आहे, त्यासाठी दोरी आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या हार्नेस आहे त्या सगळ्या गोष्टी त्याला ते प्रोव्हाइड केल्या पाहिजे. आणि तो ते कायद्यामध्येच नमूद केलेलं आहे को कोणत्या प्रकारचं बांधकाम आहे. हे झालं त्या व्यक्तिगत त्याच्या शरीरावर धारण करण्याच्या वस्तू. आणि समजा तो उंचीवर काम करायचं असेल तर त्यांनी त्या ठिकाणी नेट बांधणं आवश्यक आहे. आता हे अनेक नियमांमध्ये कायद्यामध्ये त्याच्या तरतुदी आहेत केलेल्या. आणि आता एखादा समजा मोठा बांधकाम प्रोजेक्ट असेल त्या ठिकाणी काही शे कामगार काम करतायत, अनेक कामगार काम करतायत, मग त्यांच्या कुटुंबासाठी व्यवस्था आहे, त्यांच्या लहान मुलांसाठी व्यवस्था आहे, कायद्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्या हे बांधकाम व्यावसायिक पार पाडतात की नाही यासाठी नियंत्रण करणारी यंत्रणा आहे, त्यांनी तपासणी करायची, ते पाहायचं आहे ते करतात की नाही. आणि त्या तपासणी त्यांना आढळलं तर त्यांना नोटीस देऊन त्यांना करायला लावणं, भाग पाडणं किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं, असं पण तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे.
सर, आपण बघतोय गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारच्या घटना वारंवार समोर येत आहेत. म्हणजे मोठमोठे बिल्डर्स जे आहेत त्यांच्याकडून जाणून बुजून म्हणू शकतो दुर्लक्ष केलं जातं बांधकाम कामगार जे असतात त्यांच्या सुरक्षेकडे. या सगळ्यावरती एखादं ठोस पाऊल उचलायचं झालंच तर एक ऍडव्होकेट म्हणून तुमचं काही सल्ला असेल किंवा?
माझं असं स्वतःचं निरीक्षण आहे की सन दोन हजार सतरापासून कामगार कायद्यांची अंमलबजावणी अत्यंत शिथिल झालेली आहे आणि त्याचाच परिभाग तुम्ही जे म्हणताय ते अत्यंत योग्य निरीक्षण केलेलं आहे तुम्ही, आणि ही वस्तुस्थिती आहे. कामगार कायद्याचा जो दबाव असतो, जो वचक असतो, संपूर्ण बिल्डर म्हणूया आपण किंवा जे उद्योगधंदे म्हणूया, काहीतरी पाहिजे ना, किमान तुम्ही किमान नियम पाळणं ही अपेक्षा आहे समाजाची. अति अत्यंत कुशलतेने काम करणं हा वेग अगदी ती वेगळी अपेक्षा झाली, पण किमान जे कायदे आहे ते तरी पाळा. परंतु शासकीय यंत्रणामध्ये काय झालं आहे की आता जर तुम्ही कामगार आयुक्त कार्यालय पुण्याचं आहे, विभागीय कार्यालय, ते जाऊन जर पाहिलं तर माझ्या मते पन्नास टक्के जागा ह्या रिक्त आहेत, भरलेल्याच नाहीत जागा. आणि हीच अवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे अशी माझी माहिती आहे शंभर टक्के. तीच अवस्था म्हणजे प्रत्येक विभागामध्ये आहे. एक तर कर्मचारी नेमलेले नाही, जे सहाय्यक कामगार आयुक्त त्यांचे पदं माझ्या मते तीस चाळीस टक्के टक्के तरी पदं खाली असतील.
त्यां त्यांच्याकडे तपासणी करण्यासाठी ते यंत्रणेला अधिकार पण दिलेले नाहीत. त्यांचे अधिकार काढून घेतलेले, बरेचसे अधिकार त्यांचे कमी केलेले सरकारने. म्हणजे आणि शिवाय त्यांनी तपासणी करायचं ठरवलं तर त्यांना त्या ठिकाणी जाण्यासाठी वाहनांची व्यवस्था नाही, म्हणजे त्या अधिकाऱ्यांची पण अडचण आहे, त्यांना वाहन उपलब्ध करून दिलेलं नाही, मग ते जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. प्रचंड मोठा पुणे जिल्हा आहे, त्यासाठी जर आपण जर पाहिलं तर एखादा अधिकारी असेल आणि त्याला दोन सहाय्यक आपले सरकारी कामगार अधिकारी त्याला मदतीला असतील, दोन तीन अधिकारी किंवा तीन चार अधिकारी हा या कायद्याचा व्याप कसा सांभाळू शकतील, हे अशक्य गोष्ट आहे. म्हणजे त्याच्यामुळे एक दुसरी म्हणजे अडचण अशी आहे की अधिकारीच नाही, जे अधिकारी त्यांना व्यवस्था दिलेली नाही, पुरवलेली नाही, समाजाबद्दल जागरूक नाही आणि त्याच्यामुळं ही अनागोंदी आहे. आणि सगळ्यात जो याच्यामध्ये मरतो किंवा जखमी होतो किंवा जायबंदी होतो हा समाजातला शेवटचा घटक आहे. त्याच्यामुळे समाजाला याचं काही पडलेलं नाही, त्यांना वाटतं की शेवटचा कोणतरी गेलं याच्यामध्ये, त्यामुळे समाजामध्ये ज्या प्रकारचा त्याचा त्याबद्दलचा विरोध निर्माण व्हायला पाहिजे तो होत नाही. ज्यावेळेस एखादा मोठी घटना होते, कोणतरी अत्यंत मोठा माणूस काहीतरी एखादा जखमी होतो, काहीतरी त्याचं निधन होतं, त्यावेळेस प्रतिक्रिया उमटतात. आणि अगदी खालच्या तळातल्या माणसा ज्यावेळेस जातो त्यावेळेस समाजात प्रतिक्रिया तेवढ्या उमटत नाहीत. ती एक घटना असते फक्त, आणि अनेक घटनांमध्ये त्याची एक नोंद होते, ही एक घटना झाली, हे त्यामुळे दुर्दैवी आहे,
सर, ही जी कालची घटना आहे यामध्ये जो मयत आहे तो पंचवीस वर्षांचा तरुण आहे, जो छत्तीसगडवरून इकडे आला होता आणि त्यानंतर त्याची डेथ झाली अवघ्या चार पाच दिवसातच.
तरुण आहे. हो,
म्हणजे एका एका साईडला बेरोजगारी आहे, बेरोजगारी कमी करण्यासाठी म्हणजे स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी तो इथे आला होता. पंचवीसाव्या वर्षी त्याचं निधन झालंय. संपूर्ण कायदा आपण पाहिला तर त्याच्या घरच्यांसाठी किंवा बिल्डर थ्रू आता काही मदत करणं अपेक्षित आहे का?
याच्यामध्ये श्रमिक नुकसान भरपाई कायदा नावाचा कायदा आहे आणि त्याच्या खाली त्याला मदत मिळू शकते. पण तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की तरुणांची परिस्थिती आणि बेरोजगारी, हे दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे तुम्ही उपस्थित केले. फार विदारक परिस्थिती. आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये बातमी आहे आणि ती बातमीचा शीर्षक आहे की भारतामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंद्यांमध्ये पगारांची काय अवस्था आहे, म्हणजे वेतनाची काय अवस्था आहे, तर त्याचे दर गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत कमी वाढलेले आहेत, खूप कमी वाढलेले आहे. त्यामुळे प्रचंड बेरोजगारी आहे, वेतनाचे दर कमी आहेत, तरुणांची अवस्था फार हालाकीची आहे. त्यामुळे अनेक राज्य, आता छत्तीसगडवरून हा मुलगा आला आहे, म्हणजे अत्यंत हजारो किलोमीटर तो इथं स्थलांतरित होऊन इथं आलाय, काम करतोय आणि त्यामुळे ही ते त्याचा फायदा ही यंत्रणा घेते, म्हणजे जे बिल्डर आहे, बांधकाम व्यावसायिक आहे ते घेतात. हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, आता ह्या तरुणाला काय मिळू शकेल तर श्रमिक नुकसान भरपाई कायदा एकोणीसशे तेवीसचा आहे. या कायद्यामध्ये तरतुदी आहे, त्याच्यामध्ये वय, त्याचा पगार या गोष्टींचा विचार करून त्याला भरपाई मिळते कायदेशीर. दुसरा मुद्दा असा आहे की त्याला ती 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 बऱ्यापैकी तुटपुंजी भरपाई आहे, कारण की त्याचे जे पगाराच्या अटी शर्ती आहेत त्या फार जुन्या आहेत ठेवलेल्या, परंतु आहे त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये तर भरपाई मिळू शकते. आता बांध बांधकाम व्यवसायाने काय दिलं पाहिजे का, तर शंभर टक्के काहीतरी मदत केली पाहिजे कुटुंबाला आणि करण्याची आवश्यकता आहे, ती सामाजिक भान आहे. आणि बांधकाम मंडळ जे आहे त्या मंडळामध्ये हजारो कोटीचा निधी पडलेला आहे आणि आता बांधकाम मंडळाचा जो निधी आहे माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी तो चार पाच हजार कोटीचा निधी पडलेला आहे आणि त्याचा उपयोग निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना पुस्तकं वाटणे, काहीतरी निधी वाटणे, त्यातनं मतं मतं पेरणे यासाठी ते बांधकाम मंडळाचा उपयोग केला जातो. पण जे ज्यांना खरंच गरज आहे, अपघात होत आहे, ज्यांना निकड आहे, त्यासाठी त्याचा उपयोग केला जात नाही. तर माझं मत आहे की असं जे असं जे निधन झालं त्या तो निधी त्याला वापरला पाहिजे आणि त्यांना दिला पाहिजे आणि त्या कुटुंबाला एक सुरक्षितता प्रदान केली पाहिजे.
या प्रकरणी एम एन टी कन्स्ट्रक्शनचे बांधकाम व्यावसायिक उत्तम मकवाना, ठेकेदार राजू वितलावत, साईट इंजिनियर सागर पवार आणि प्रोजेक्ट मॅनेजर परेश राघवानी या चौघांविरुद्ध बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं.
या घटनेची माहिती पोलिसांना थेट रुग्णालयातून मिळाली. ज्यावेळी या मजुराला रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं त्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना कळवल्याच्या नंतर ही सगळी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आत्ता सध्या इथले जे कोणी मुकादम होते, कॉन्ट्रॅक्टर होते, या सगळ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुद्धा चालू आहे. या ठिकाणी सेफ्टी पर्पजसाठी, मजुरांच्या सुरक्षेसाठी हार्नेस असेल किंवा इतर काही जाळ्या बसवणं असेल, अशा प्रकारचं काही काम झालं होतं का, किंवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कुठलीही पावलं त्या ठिकाणी उचलली गेली होती का, या सगळ्याचा तपास सध्या बाणेर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चालू आहे आणि या तपासाच्या अंती आता काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या एका घटनेमुळे वर्षानुवर्ष मजुरांच्या होत असलेले अशा प्रकारचे मृत्यू असतील किंवा अपघात असतील, हे प्रकरण पुन्हा एकदा उघडकीस आलेलं आहे. पुण्यामध्ये अनेक कन्स्ट्रक्शन साईट आहेत ज्यातल्या मोजक्याच साईटवरती मजुरांच्या सुरक्षेची काळजी ही खऱ्या अर्थी घेतली जाते, मात्र अनेक साईटवरती अशा प्रकारची काळजी घेतली जात नाही, ज्यामुळे अनेकदा अशा प्रकारच्या अपघातांना मजुरांना सामोरं जावं लागतं. कित्येक वेळा अपंगत्व येतं किंवा हातपाय तुटतात, काही ना काही खूप मोठं नुकसान होतं, कित्येक वेळा अशा प्रकारचे प्राणही गमवावे लागतात. त्यामुळे ही घटना अनेक कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा सर्वसामान्य माणसांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अंजन घालणारी आहे. जे मजूर आपलं घर बांधून देतात, दिवस रात्र कष्ट करतात ते घर उभं करण्यासाठी, मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी, त्याच मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला पाहायला मिळतो. आणि या सगळ्यासाठीच अशा प्रकारच्या ज्या कन्स्ट्रक्शन साईट आहेत त्या ठिकाणी वारंवार ऑडिट होणं, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सगळी काळजी त्या ठिकाणी घेतली गेली आहे का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे या घटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवताना पाहायला मिळतंय.
एकूणच काय तर बांधकाम मजुरांच्या संरक्षणाची जबाबदारी घेणं ही संबंधित बांधकाम व्यावसायिक, साईट सुपरवायझर, साईट सुपरवायझर सोबतच ठेकेदार यांची जबाबदारी असते. कुणी संरक्षक जाळी अभावी मृत्यू पावतो, कुणी क्रेन अंगावर पडून जीव गमावतो, तर कुणी इमारतीवरून कोसळून मृत्युमुखी पडतो. मात्र बऱ्याचदा ही जबाबदारी झटकली जाते आणि मजुरांना आपला जीव गमवावा लागतो. बांधकाम विभागांतर्गत नेमल्या जाणाऱ्या बांधकाम निरीक्षकांची पदं रिक्त असल्यानं बांधकाम परिसरास भेटी दिल्या जात नाहीत आणि याच गोष्टीचा फायदा हे बांधकाम व्यावसायिक उचलतात. मृत्यू पावलेल्या कामगाराच्या कुटुंबियास नुकसान भरपाई मिळते का? कामगार कल्याण निधीचा किती प्रमाणात वापर होतो? या प्रश्नांची उत्तरं मिळणं अवघडच होऊन बसलंय. या प्रकरणातही मजुरांच्या सुरक्षिततेविषयी काळजी घेतली गेली होती का? बांधकाम साईटवर संरक्षक जाळी बसवण्यात आली होती का? आदी प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. बांधकाम व्यावसायिकासह अन्य जबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांनी याबाबत हलगर्जीपणा दाखवला असेल तर या त्यांच्या निष्काळजीपोटी त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई होणार का हे देखील आता पाहावं लागेल. नाहीतर मजुराचा जीव गेला, बिल्डरचे काय गेले, या पलीकडे काहीच घडत नाही असंच म्हणावं लागेल. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.